सिरोंचा येथे कलार समाज हे मोठ्या प्रमाणामध्ये असून त्या समाजाचे कुलदैवत श्री रेणुका येल्लम्मा माता असून त्या देवीचं मंदिर मात्र सिरोंचामध्ये नव्हतं, परंतु त्या देवीच्या मंदिराची नियोजित जागा होती. त्या मंदिराच्या बांधकामासाठी बांधकामाच्या निधीसाठी सर्वत्र समाज बांधवांनी प्रयत्न केले, मात्र हे काम होणं शक्य नव्हतं. तेवढ्यात कलार समाजाचे प्रतिष्ठित नागरिकांनी सिरोंचा येथील नगरपंचायतचे उपाध्यक्ष बबलू पाशा यांना सांगितलं असता बबलू पाशा यांनी संकोच न करता मी माजी राज्यमंत्री तथा अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम यांना सांगून निधी आणण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासन दिलंय. नंतर बबलू पाशा यांनी धर्मराव बाबा आत्राम यांच्याशी आस्थेनं बोलले, तेव्हा बाबांनी निधी देण्याचं आश्वासन दिलंय आणि दिलेलं आश्वासन आज पूर्ण करत नगरपंचायत सिरोंचाला पंचवीस लक्ष मंजूर करून दिले. त्याचा निधीमधून आज श्री रेणुका येल्लम्मा माता मंदिराचं भूमिपूजन कार्यक्रम माननीय डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आलाय. नंतर अजून काही निधी लागल्यास मी मंजूर करून देणार असंही बाबांनी आश्वासन दिलंय. यावेळी नगराध्यक्ष फरजाना मॅडम, नगरपंचायत सिरोंचा, बबलू पाशा उपाध्यक्ष नगरपंचायत सिरोंचा, न्यूज एटीन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी महेश तिवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरी कोल्लुरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा महिला उपाध्यक्ष व्यंकटलक्ष्मी आरवेल्ली, नगरसेवक जगदीश रान रालबंडीवार आणि नगरपंचायतचे सर्व नगरसेवक व नगरसेविका आणि समाजाचे प्रतिष्ठित रंगू बापूजी अरिगेला दामोदर गट्टू सीतापती, वन टीव्ही न्यूज चॅनलचे जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर मार्गोणी आणि समाज बांधवांनी आणि भगिनींनी बहुसंख्येने यावेळी उपस्थित होते.
तो रेणुका देवी येल्लम्मा देवी जी का यहाँ पर ज़मीन जो यहाँ पर है, काफ़ी सालों से लोग पूजा करते थे, आते थे और वो कार्य चल रहा था, परंतु अभी वस्तुस्थिति में आज उसका भूमि पूजन किया गया नगर पंचायत के माध्यम से। यहाँ पर मैं आया हूँ और पच्चीस लाख रुपए नगर पंचायत की ओर से यहाँ पर दिया गया है और एक भव्य दिव्य मंदिर यहाँ बनने जा रहा है और मुझे पूरा विश्वास है कि इसका फ़ायदा सभी जो लोग हैं, भक्तगण हैं, उनको होगा। धन्यवाद।
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.